नमस्कार, मी रमेश गणकवार. न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बातमी बघत आहोत नाशिक महानगरपालिकेतील पेस्ट कंट्रोल, अंगणवाडी, पाणीपुरवठा, पंपिंग स्टेशन, मलनिसरण, मलेरिया विभाग व अन्य ठिकाणी नियमित व अत्यावश्यक स्वरूपाची कामे करणाऱ्या व ठेकेदारी पद्धतीच्या बेकायदेशीर वापर करून कामगार ठेवलेल्या कामगारांना कायम करावे म्हणून कंत्राटी कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे आंदोलन केले आहे. कंत्राटी कामगाराकडून मिळालेली माहिती अशी की हे कंत्राटी कामगार गेली 30 वर्षापासून काम करतात, परंतु कुटुंब चालेल एवढाही पगार त्यांना दिला जात नाही. या महागाईच्या दिवसात आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या मुलांचे व्यवस्थित शिक्षण होत नाही, आरोग्याचा प्रश्न आहे, म्हणून आमच्या पगारात वाढ करून सर्व कंत्राटी कामगारांना कायम करण्यात यावे अशी कंत्राटी कामगारांची मागणी आहे. न्यूज लोकशाहीसाठी मुख्य संपादक रमेश गणकवार, संपादक हरेश वानखेडे, प्रकाश गांगुर्डे, सीमा चित्ते, प्रणिता पाटील, अंजली गणकवार. असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या बघण्यासाठी आत्ताच आमच्या लोकशाहीसाठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
झालाच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. CITU करे पुकार, CITU करे पुकार. कंत्राटी कर्मचारी कामा कायम झालाच पाहिजे. कंत्राटी कर्मचारी कायम झालाच पाहिजे. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे हमारी मांगे जायज है. अरे हमारी मांगे जायज है. प्रशासन होश में आओ, प्रशासन होश में आओ. लाल बावटे की, लाल झंडे की, लाल बावटे की, लाल झंडे की. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आपण ही लढाई किती वर्षापासून लढतात?
ही साधारण लढाई आमची एक 30 वर्षापासूनची चालू आहे.
समोरून बाईट द्या ना, बाईट समोर या, बाईट द्या.
सदर कर्मचारी नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या सदर कर्मचारी नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या 30 वर्षापासून कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहे. मलेरिया विभागातील कर्मचारी आहे ते. गेल्या 30 वर्षापासून या कर्मचाऱ्यांवर अन्याय होत आलेला आहे. का आजही शासन किंवा कुठल्याही मंत्री किंवा कुठल्याही आजपर्यंत जागा झाले नाही. तर आजपर्यंत ह्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेमध्ये अनेक 30 वर्षापासून ही मागणी चालू असताना हे कर्मचारी कायम होत नाही आहे. याकरता आम्ही आज जिल्हा कलेक्टर कार्यालयावर निवेदनाद्वारे आम्ही आमचे मत मांडण्यासाठी इथं आलेलो आहोत, जेणेकरून प्रशासन जागे झाले पाहिजे आणि या कर्मचाऱ्यांना गेल्या 30 वर्षापासूनचा आज लढा यांना यशस्वीरित्या पार पडला पाहिजे. कुठेतरी या कर्मचाऱ्यांचा विचार झाला पाहिजे, यांना न्याय मिळाला पाहिजे. हे कर्मचारी कुठेतरी कायम झाले पाहिजेत. गेल्या 30 वर्षापासून या तुटपुंच्या पगारावर, वेतनावर हे कर्मचारी काम करत आहे. आज या कर्मचाऱ्यांचे जे हाल अपेक्षा आणि ज्या यांच्या घरपरपंच चालवण्याची जी जबाबदारी आज या कर्मचाऱ्यांवर आहे, तर जेणेकरून आज या तुटपुंच्या स्वरूपाच्या पगारावर या कर्मचाऱ्यांचं घरसुद्धा आज चालत नाही आहे. आज पोरांचे शिक्षण असेल, घरची परिस्थिती असेल, आज यांच्या आईवडिलांची जबाबदारी असेल, ही पार पाडण्याची जबाबदारी असेल, ही वाढती महागाई असेल, आज ह्या ज्या कर्मचाऱ्यांना ही आज झेपवत नाही आहे, तर जेणेकरून या कर्मचाऱ्यांना कायम करून यांचा उदरनिर्वाह सुखरूप झाला पाहिजे. याकरता आम्ही इकडे आज या मागण्या पूर्ण करण्यासाठी आलो.